नमस्कार, मी Pravin Mahajan, न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्र हो, येत्या आठ मार्च रोजी जागतिक स्तरावर महिलांचा सन्मान होतो आहे. गाव पातळीवर, शहर, देशभर आणि जगभर जागतिक महिला दिन साजरा होणार आहे. आणि या निमित्तानं आपण आज आपल्या तू नारी है या कार्यक्रमात एका खास व्यक्तीशी भेट घ्यायला आलो आहोत. आज आपल्यासोबत आहेत एरंडोल शहरातील श्री हरिनगर गांधीपुरा भागातील या नगरामध्ये ज्या व्यक्ती राहतात अशा एका आदर्श महिलेचं नाव आहे उर्मिला संजय पाटील. नमस्कार उर्मिलाताई आपल्यासोबत आहे.
नमस्कार सर.
आपण आता नुकतीच जी मैत्री फाउंडेशनतर्फे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, धावण्याची शर्यत, या धावण्याच्या शर्यतीमध्ये महिलांच्या गटामध्ये आपण प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. कसं वाटतंय?
चांगलं वाटते, छान वाटते.
हा मित्र हो, पाच हजार रुपये रोख आणि हे मेडल आपण पाहतोय.
मॅडम.
एरंडोल रन दोन हजार पंचवीस मॅरेथॉन फिनिशर हे मेडल आणि पाच हजार रुपये रोख देऊन प्रथम क्रमांकाचा मान सौ उर्मिला पाटील यांना देण्यात आलेला आहे. मला सांगा, ही आवड तुम्हाला कधीपासून निर्माण झाली? धावण्याच्या शर्यतीमध्ये आपण कधीपासून भाग घ्यायला लागला?
दोन हजार बावीसमध्ये.
दोन हजार बावीस.
हां, दोन हजार बावीसमध्ये.
कुणी ती स्पर्धा आयोजित केली होती?
ते ॲरा मॅडम, आपले राठी मॅडम, गौरी मॅडम.
अजून अजून हा, गौरी माडोधने प्राध्यापक, अरे तेवढं फक्त नव्हतं. शकुंतला अहिराव, माजी उपनगराध्यक्ष एरंडोल नगरपालिका, आणि राठी डॉक्टर राठी मॅडम, अंजुषा विस्पुते, अशा एरंडोल शहरातील महिलांनी दोन हजार बावीस मध्ये खास महिलांसाठी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. कुठून ती स्पर्धा आयोजित केली होती? कुठल्या पाच किलोमीटर अंतरावरून ती स्पर्धा होती? पाच किलोमीटर धावायचं होतं.
हो, पाच पाच किलोमीटरवरून, म्हणजे पद्मालय फाट्यापासून तर ती हॉलपर्यंत.
मग आता मग ती ते अच्छा, पद्मालय फाट्यापासून ती स्पर्धा सुरू झाली होती. मग दोन हजार बावीस नंतर पुन्हा पहिला कुठला सराव नव्हता तुम्हाला, तरी पहिल्या स्पर्धेमध्ये तुम्ही पहिला क्रमांक मिळवला.
नाही. हो.
मग त्याच्यानंतर अजून भाग घेतला कुठल्या स्पर्धेमध्ये?
त्याच स्पर्धेमध्ये.
त्याच स्पर्धेमध्ये त्याच महिलांनी ही स्पर्धा आयोजित केली होती.
हां, त्याच महिलांनी.
मित्र हो, दोन हजार बावीस मध्ये पहिला क्रमांक तर मिळवलाच धावण्याच्या शर्यतीमध्ये, दुसऱ्याही वर्षी दोन हजार तेवीस मध्ये देखील पहिला मान उर्मिला पाटील यांनी मिळवला. तेव्हाही त्यांना रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह या ठिकाणी दिल्या देण्यात आलेलं होतं. आपण पाहतोय आंतरराष्ट्रीय महिला दिवस आठ मार्च दोन हजार बावीस मॅरेथॉन स्पर्धा, सौजन्य Gopi Gold English Medium School Erandol पहिला क्रमांक मिळालेला आहे. आणि दोन हजार बावीस मध्ये बावीस तेवीस एरंडोल महिला मंडळातर्फे ही स्पर्धा मिळाली. त्यात हे स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम आणि नुकत्याच झालेल्या धावण्याच्या शर्यतीमध्ये मैत्री फाउंडेशनतर्फे जी मॅरेथॉन स्पर्धा भरवण्यात आली होती त्या स्पर्धेमध्ये ॲडव्होकेट ओम त्रिवेदी आणि मान्यवरांच्या हातून उर्मिला पाटील यांना पाच हजार रुपये रोख आणि हे आपण जे मेडल त्यांच्या गळ्यात पाहतोय, एरंडोल रन दोन हजार पंचवीस मॅरेथॉन स्पर्धेतलं हे मानाचं सन्मान चिन्ह, हे गोल्ड, हे मेडल त्यांनी पटकावलंय.
मॅडम.
म्हणजेच त्यांनी धावण्याच्या शर्यतीमध्ये हॅट्रिक केली आहे. त्यासाठी आपण खास या जागतिक महिला दिनाच्या पर्वावरती आपण त्यांचं मनापासून अभिनंदन करूया. एक सामान्य गृही गृहिणी तिने जर जिद्द आणि चिकाटी ठेवली तर ती कुठल्याही स्पर्धेत यशस्वी होऊ शकते. हेच आदर्श उदाहरण मित्र आपल्या डोळ्यासमोर उर्मिला यांनी घालून दिलेलं आहे. तर त्यांचं किती कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मला सांगा, या धावण्याच्या स्पर्धे स्पर्धेमध्ये सहभागी होण्या होण्यासाठी किंवा या शर्यतीत भाग घेण्यासाठी तुम्हाला कोणी प्रेरणा दिली होती? कोणी सांगितलं की नाही भाग घेतला पाहिजे?
हे प्रेरणा तर मला गौरी मॅडमच दिली होती. म्हणजे त्यांनीच सांगितलं, मला माहीत नव्हतं, पण त्यांनीच प्रेरणा दिली मला.
बरं.
आणि त्यांचा पण सपोर्ट होता आणि मला म्हणून.
गौरी माडोधने यांनी त्यांना प्रोत्साहित केलं, त्यांना या अशा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायला लावला आणि तू हे करू शकतेस असा आत्मविश्वास दिला, प्रोत्साहन दिलं आणि सौ उर्मिला ह्या मग एरंडोल शहरात होणाऱ्या प्रत्येक धावण्याच्या शर्यतीमध्ये सहभागी होऊ लागल्या आणि बक्षीस प्राप्त करू लागल्या. मी असं ऐकलंय की तुम्ही या स्पर्धेमध्ये पण बूट वगैरे काही नसताना अनवाणी कुठ चप्पल बूट पायी न घाल का पायात काही न परिधान करता उर्मिला ताईंनी
नाही, बिना चपलेचे.
पहिला नंबर मिळवला. अनेकदा आपण बूट पाहिजे, शूज पाहिजे, मला ह्या ह्या गोष्टी लागतात, पण या माऊलीनं अनवाणी धावत पहिला क्रमांक मिळवला. खरोखरच मोठ्या आनंदाची गोष्ट आहे. आणि खऱ्या अर्थानं सन्मान अश- जर कुणाचा करायचा असेल तर अशा महिलांचा सन्मान आपल्या भागात झाला पाहिजे, गावागावात झाला पाहिजे. हे अस्सल सोनं आहे. सावित्रीची ही लेक काय निर्धार तिच्या ठाई. प्रयत्नवादी राहायचं, आशावादी राहायचं, स्पर्धेत बक्षीस मिळो न मिळो प्रामाणिक प्रयत्न करायचा, मात्र जिद्द सोडायची नाही. मला सांगा, आता तुम्ही आता हॅट्रिक केली आहे, तीनदा हे यश मिळवलेलं आहे, कसं वाटतं तुम्हाला?
हं.
आता मोठा सन्मान तुम्हाला मिळाला आता मोठमोठ्या लोकांच्या हातून.
हो, एकदम चांगलं वाटते सर.
खूप छान वाटतंय त्यांना.
छान वाटतं.